मी 5 किलोमीटर 10 किलोमीटर असं चालत डोंगरात जाऊन मग त्यांच्यात जाऊन राहायचं, मग त्यांचे फोटो काढायचे. जुनी लोकं दिसायची, पणजीवाली माणसं दिसायची, फेटेवाले माणसं दिसायची. मग हे हळूहळू बंद होणार आहे. आता फेटेवाले माणसं दिसत नाहीत, टोपीवाले माणसं कमी झाले, लेंगावाले नाहीत, लुंगीवाले नाहीत. मग हे पुढच्या पिढीला, नवीन येणाऱ्या जनरेशनला कसं माहीत होणार? मित्रांनी पैसे जमा करून एक विमाग्राम करायचं होतं. ते विमाग्राम केल्यावर जे पैसे जमा झाले ते मला दिले. मग मी तो जुना कॅमेरा घेतला. गाडीत जात नाही तिथे लोक कसे राहत असतील, मग ते मला जास्त हे वाटायचं. मग मी डोंगर दऱ्यात फिरायचो, मग तिथल्या वाडी वस्तीवर जायचं, मग तिथल्या लोकांचं जीवन बघायचं.
नमस्कार, आपण पाहता Tarun Bharat. आता आपण राजर्षी शाहू छत्रपती स्मारक भवनमध्ये आहे आणि आता आपल्यासोबत विलास तोळसणकर आहेत. आता या ठिकाणी छायाचित्रकारांचे प्रदर्शन भरलेलं आहे आणि गावाकडची गोष्ट हे छायाचित्रकारांचं प्रदर्शन भरलेलं आहे. यामध्ये गावातील विविध स्वरूपाच्या व्यक्ती स्वरूप असे रेखाटण्यात आलेले आहे किंवा ते चित्रित करण्यात आलेले आहे. गावामध्ये ज्या ज्या गोष्टी होतात, जे निसर्ग आहे किंवा थोड्या बहुत ज्या कन्सेप्ट आहे, संकल्पना आहे, त्या ते छायाचित्र करून ते प्रदर्शन इथं मांडण्यात आलेले आहे. तर विलास तोळसणकर हे आपल्यासोबत आत्ता आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घ्या ह्या संपूर्ण छायाचित्रकाराच्या मागं एक कष्ट काय असतं व त्यांचा ह्या मागचा अनुभव काय आहे. तर नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही सर्वप्रथम छायाचित्र करण्यापूर्वी तुम्ही आधी काय करत होता आणि तुमचं पार्श्वभूमी काय आहे थोडक्यात?
मी मुंबईला पहिला आपण प्लेईंग कार्ड खेळतो ना, ते बनवायचं काम करायचो. पण ते मला त्यामध्ये इंटरेस्ट वाटत नव्हता. मग पण मला लहानपणापासून चित्रकलेची वगैरे आवड होती. नंतर मग मी काम करत करत फोटोग्राफी शिकलो थोडं. म्हणजे माझ्या लग्नात जो कॅमेरामन आलेला त्यांच्याकडं मी जाऊन थोडं आपलं एक महिनाभर असं जाऊन हे करायचो. मग नंतर मित्रांनी पैसे वगैरे जमा करून मग मी कॅमेरा घेतला 2002 साली. आणि त्याच्यानंतर मग लग्नाचं वगैरे काम करत करत मग हे लोकांचं मला जीवन दिसलं. मग त्यामध्ये ते मी कॅच करत करत गेलो. मग नंतर अजून ते लोकांच्या समोर जीवन यायला पाहिजे, मग त्यातनं हे काम वाढत वाढत गेलं आणि हे चालू आहे आता काम माझं.
छायाचित्र करण्याची आवड तुम्हाला कधीपासून लागली आणि त्याचा नेमका मागचा त्याच्या मागचा उद्देश काय?
तर मी काय फोटो लोकांना आवडायला लागले. मी ज्यावेळी फेसबुकला किंवा इन्स्टाला असं फोटो टाकायला लागलो आणि ते लोकांचं जीवन जे काय असतं ते बघितल्यावर वाटायचं की आपण तिथं आहे वाटतं, लोकांना असं वाटतं. त्यामुळं मग मला वाटलं की अरे हे खूप गरजेचं आहे. मग त्यातनं मी फोटो काढत काढत गेलो. साधी लोकांची राहणी आणि जसं आहे तसं, म्हणजे त्यामध्ये काय असा पेहराव करणं किंवा काय असं काय नाही. मग ते करता करता असं वाढत गेलं. मग वाटलं की प्रदर्शन पण करावं, त्याच्यातनं हे चालू आहे.
आता ह्या प्रदर्शनामध्ये तुम्ही कमीत कमी एक 20 फोटोंपेक्षा जास्त इथं प्रदर्शन लागलं.
नाही, 60 फोटो आहेत.
हां, तर एक 50 प्लस 50च्या वरती आहे. तर या एक फोटो मागं एक कथा असेल किंवा एक स्टोरी असेल, ती स्टोरी एखाद्या जी तुम्हाला भावली असेल किंवा या सर्व फोटोंमागं तुमचा एकंदरीत अनुभव काय आहे आणि तुम्हाला कशा प्रकारचे कष्ट हे फोटो काढण्यामध्ये लागले?
आता मी फोटो काढताना असं डोक्यात यायचं की आपण जिथं गाड्या म्हणजे प्रत्येक गावामध्ये गाडी जाते, जिथं गाडीच जात नाही तिथं लोक कसे राहत असतील, मग ते मला जास्त हे वाटायचं. मग मी डोंगर दऱ्यात फिरायचो, मग तिथल्या वाडी वस्तीवर जायचं, मग तिथल्या लोकांचं जीवन बघायचं, मग त्यांनी कशी घरे बांधलीत, मग त्यांना मग त्यांच्याकडं काहीच हत्यार नाही किंवा बाहेरनं न्यायसाठी गाडीच नसल्यामुळं ते उचलून तर कुठली मशीन घेऊन जाऊ शकत नाहीत. तर मग त्यांनी सर्व जे काय केले ते हातानं तिथं केलेले, मग घर बांधणीपासून ते त्यांच्या घरातल्या वस्तूपर्यंत. मग ते बघायची उत्सुकता म्हणून मी 5 किलोमीटर 10 किलोमीटर असं चालत डोंगरात जाऊन मग त्यांच्यात जाऊन राहायचं, मग त्यांचे फोटो काढायचे, मग त्यांचं जाणून घ्यायचं. मग त्यातनं तो प्रवास चालू आहे माझा.
एकंदरीत आता एखाद्या चित्र काढण्यामध्ये तुम्हाला जास्त जास्त कष्ट लागले असतील, बाबा हा मिळतच नाही किंवा वेगळं काहीतरी त्यातनं वेगळं रूप तुम्हाला द्यायचं असेल, तुमच्या डोक्यात एक कल्पना असेल पण तशी मिळत नसेल थोडक्यात, तर असं इथं चित्र काय तसे लावल्यात का?
हां, असं एक चित्र आहे इथं, ते मळणीचं, म्हणजे जी पहिली जनावरं बांधून मळणी व्हायची, तर ती मळणी व्हायची तर ती आता बंद झाली बघायचं. असं एक काही फोटो आहेत. मग ते मी शोधत होतो खूप 10 वर्षापासून. तर एक वेळ आम्ही अचानक गेलो तर मला तिथं मळणी दिसली आणि मी मळणीचेच फोटो, म्हणजे जे जनावरं खळ्यामध्ये तिवडा असायचा, मग तिवड्याला ते जनावरं बांधायची आणि मग ते त्याच्या पाठीमागनं फिरायचं, मग ते सापडत नव्हतं.
कारण ते मग आपण जगलेलो ते वाटतं की अरे ते कॅच करायला पाहिजे. मग एक वेळ आम्ही एका गावात राहायला गेलो आणि सकाळी उठून, कारण ते गाव मी पहिल्यांदा बघितलेलं आणि रात्रीचं गेलेलो, त्यामुळं बाकीचं काही माहीत नव्हतं. सकाळी उठल्यावर बघितलं तर ती मळणी माझ्यासमोर चाललेली. मग तो आनंद खूप वेगळा होता, कारण 10 वर्षानंतर मला ते बघायला मिळालेलं. मग मी तिथं 2-3 तास थांबलेलो, तिथं भरपूर फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि मग तो त्यातला एक फोटो आहे आपल्याजवळ. अशा वेगवेगळ्या अशा गोष्टी आहेत की त्या बघायला नाही मिळाल्या आणि नंतर मग ते आल्या समोर. आणि असं काही गोष्टी अशा होतात की ते माझ्या अचानक समोर येतात, मग ते मला क्लिक होतं की अरे हेच आपल्याला घ्यायचं होतं, मग मी ते घेतो तसं.
तर तुम्ही एक म्हटला की एक चित्र आहे आणि ते चित्राला मिळवण्यासाठी किंवा एक धडपड तुम्ही केलेली आहे. हे चित्र माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हे चित्र आहे ते लोक बसलेले आपल्या घरामध्ये. तर काय नेमकी त्याच्या मागची का स्टोरी आहे किंवा एक कथा आहे, काय नेमकं असं तुम्हाला काय वाटलं की हे घ्यायला पाहिजे?
हे शित्तूर वारूंच्या वरती कदमवाडी म्हणून एक वाडी आहे. मग तिथं जायला रस्ताच नाही नव्हता त्यावेळी. मग मला वाटलं की इथली लोकं कसं राहत असतील, मग ते बघायसाठी मी चालत डोंगरातनं गेलो. मग ते ओळखीचे एक मित्र माझ्याबरोबर त्यांच्या ओळखीचे होते, मग त्यांच्या घरी गेलो. मग त्यांनी तिकडे एक आपुलकी लोकांच्यात असती की डोंगरावर राहणाऱ्या, की कोणतरी बाहेरनं आलंय तर मग आपुलकी असते की बाबा या बसा, पाणी घ्या, चहा घ्या, किंवा मग त्यांनी मला कणसं भाजून दिली आणि ते बसलेले. आणि मग मला दिसलं की ते बघताय म्हणजे बोलत बसलेत, ते वयस्कर झालेत तरी त्यांच्यात ते एक बॉन्डिंग आहे, किंवा त्यांचं घर, तिथं माचा, ते कुत्रं पण त्यांच्याबरोबर आहे. आज कुत्रं बाहेर बांधलं जातं किंवा असं. आणि त्यांनी जे घर बांधले त्याची सिस्टीम, ते त्यावेळी माझं लक्ष त्यांच्या त्या खांबाकडं होतं. त्यांनी तो खांब तयार कसा केला असेल, आता मशीनमध्ये टाकलं तर पटकन होऊन जातं. मग त्यावेळी त्यांनी प्रत्येक वस्तू त्यांनी कापून तयार केले हातानं. मग ते किती त्यांचं कष्ट लागलेलं त्यांना त्यावेळी. मग त्यामुळं त्यांच्यातलं ते भाव मला हे झाले. मग ते बघितल्यावर खूप समाधान झालं की अरे ह्या माणसांचं खूप कष्ट आहे. बरं, यांच्याकडं कुठली गाडीच जात नसल्यामुळे त्यांनी बाहेरची वस्तू कुठलीच विकत आणली नाही दुकानातनं, ती तिथल्या तिथं सर्व बनवलं. मग ते खूप असं भारी वाटतं असं.
आता हे सगळे चित्र काढताना वगैरे तुम्हाला त्या लोकांकडून, विशिष्ट त्या लोकांकडून फोटो काढताना काय काय अनुभव मिळाले किंवा त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया आल्या, बाबा आमचा फोटो काढू नको किंवा हा, तर त्यांच्याकडून असे काय प्रतिक्रिया तुम्हाला आल्या, विशेषतः महिलांच्याकडून किंवा पुरुषांच्याकडून?
मी खूप चांगलं विचारलं, कारण मला तसा अनुभव येतो. मग फोटो काढू नका वगैरे असं कोण म्हणत नाही, पण आमचे अशा ह्याच्यात कशाला फोटो काढताय? म्हणजे आम्ही रानातली कपडे असतात, काय लोकांचे असे फाटलेले कपडे असतात किंवा कागद असतो, पोतं घेतलेलं असतं किंवा असं म्हणजे रानातले असंच माणसं हे असतं ना. मग तर म्हणून तर तुम्ही तुमच्या कपड्यांना कोण बघत नाही, तुम्ही काय काम करताय, किती कष्ट करताय हे कसं समजणार लोकांना? आणि जगातल्या लोकांना हे माहितीच नाही, आपण जे पिकवतोय, तुम्ही जे कष्ट करताय ते कसं पिकतंय आणि ते त्यांच्यापर्यंत कसं जातंय हे माहीत नाही. त्यामुळं मी हे जगाच्या समोर तुम्हाला आणायचं काम करतोय, हेच याच्यापाठी. बाकी दुसरं कोण विरोध करत नाही आणि ती ओळखीचीच लोकं असतात माझ्या, त्यामुळं काय वाटत नाही तसं. नाहीतर अनोळखी ठिकाणी गेल्यावर तसं नाही फोटो काढता येत आणि तसं काढायचे पण नसतात, कारण त्यांना माहीत नसतं ना मी फोटो त्याचं काय करणार आहे, कशाला. आणि शक्यतो वयस्कर लोकांचे फोटो काढायचे, कारण ते नंतर त्या आठवणी असतात. आता या प्रदर्शनामध्ये कितीतरी लोक असे आहेत की ते आता नाहीत हयात, पण त्यांचा फोटो आहे ते. मग ते मला असं आवडतं. मला ते वयस्कर माणसं दिसली की वाटतं की अरे ह्यांना जपून ठेवणं काम आहे आपलं. आणि ह्यातल्या बऱ्याच गोष्टी आहेत की त्या लुप्त होत चालल्यात आणि फास्ट लुप्त चालल्यात, मग त्या जपणं काम आहे आपलं. आणि या पुढच्या पिढीला कसं दाखवणार? आपण नाही दाखवलं तर त्यांना माहीतच नाही पडणार. आता इथं काय मुली येत आहेत, ते बोलतात की डोक्यावरती पाणी कशाला घेतले, मग पाणी तर नळाला येतं. मग हे किती मोठं काम अजून करायला पाहिजे आपल्याला, अजून करायला पाहिजे, हे माझी जबाबदारी आहे, मला करायला लागणार आहे ते. मी कॅमेरा म्हणजे माझ्या फोटोग्राफीची सुरुवात एकदम छोट्या कॅमेऱ्यातून झाली आणि नंतर मी ज्यावेळी मला थोडीफार फोटोग्राफी शिकलो आणि मला मुंबईला राहायचं नव्हतं, गावाला यायचं, मग काय करायचं तर फोटोग्राफी करायचं, आपण करू शकतो पूर्ण. मग त्यावेळी कॅमेरा घेतला तेव्हा माझ्या मित्रांनी पैसे जमा करून एक विमाग्राम करायचं होतं. ते विमाग्राम केल्यावर जे पैसे जमा झालेले ते मला दिले. मग मी तो जुना कॅमेरा घेतला FM10 2003ला आणि त्याच्यावरती फोटोग्राफी चालू केली. मग फोटोग्राफी इकडं आल्यावर त्यांना पैसे द्यायला पाहिजेत म्हणून ते काय केले, मग माझ्या मित्रांनी माझे लग्नात आलेले वगैरे दागिने किंवा माझी चेन, परत त्या मित्राच्या अंगठ्या वगैरे बँकेमध्ये ठेवून ते पैसे काढले आणि त्या ज्यांचे घेतलेले त्याला परत दिले. मग ते नंतर मी माझ्या कामातनं पिडून परत ते अंगठ्या वगैरे त्या लोकांना परत दिल्या. असा कॅमेऱ्याचा प्रवास हळूहळू चालू झाला. नंतर मग असं काम करत करत कामं मिळत गेले. मग थोडं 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 आणि मला ह्या लोकांचं हे वाटलं, म्हणजे त्यांचे फोटो घ्यायचे. मी लग्नात काम करायला गेलो तरी मला ती जुनी लोकं दिसायची, पणजीवाली माणसं दिसायची, फेटेवाले माणसं दिसायची.
मग हे हळूहळू बंद होणार आहे. आता फेटेवाले माणसं दिसत नाहीत, टोपीवाले माणसं कमी झाले, लेंगावाले नाहीत, लुंगीवाले नाहीत. मग हे पुढच्या पिढीला, नवीन येणाऱ्या जनरेशनला कसं माहीत होणार? आत्ता मुलं जन्माला मोबाईल घेऊन आले, त्यांना मोबाईलमध्ये दिसतं तेच खरं वाटतं. तर तसं नाही ना, त्याच्या अगोदरचं पण काहीतरी जग आहे. मग ते मांडायचा प्रयत्न करतोय. सांगितलं ते मळणीचं, ते माझ्या अचानक समोर आले ना ही मळणी.
हां हां हां.
त्यामुळं कारण हे पहिलं असं आम्ही फिरायचो, मी लहानपणी सकाळी लवकर उठवायचे, मग चला, मग त्याच्या मागणं फिरायचं, ते भात टाकायचे, मग ते शेण जर ते हे करायला लागले तर पाठीमागं हातातच पकडायचं, मग ते बाहेर नेऊन टाकायचं. ती मजा होती, ती वेगळी होती. मग ते आत्ता माहीतच नाही ना, आता या मुलांना काय माहीत नाही पडत. मग हे आता याच्यावर मुलं अभ्यास करतील की बाबा हे काय आहे नेमकं, हे असं का बांधलेत, मग त्यांची क्युरिओसिटी जागी होईल ना. नाहीतर त्यांच्यासमोर चित्रच नसलं तर ते काहीच करणार नाही. असं
आता हे जे चित्र आहे मुलांचं, हे आता हे आजी झोपल्यात, ही तीन मुलं आहेत, कुत्रं पडलं, हे नेमकं कसं काढले आपण त्या मुलांना तसं थांबवलं का तुम्ही का काय?
नाही नाही नाही, हे एकतर वाडी वस्तीवरली मुलं एकदम बुजरी असतात, म्हणजे त्यांना आपण जरा थोडंफार जरा वेगळे आपले कपडे असतात आणि त्यांचं राहणीमान थोडं वेगळं असतं. मग त्यांना कुतूहल असतं कोणतरी बाहेरनं आलंय, आणि त्यात कॅमेरा बघितल्यावर तर मुलांना जास्त आकर्षण असतं की काय आहे नेमकं हे आणि आम्हाला बघायला मिळेल का. मग मी काय मुलांना बोलवून घेतो, मग त्यांच्याकडे कॅमेरा द्यायचा, मग त्यांचं थोडं फ्री होतात, अरे आपल्यातलाच कोणतरी आहे वाटतं. मग ते असं ते बघत होते. मग मला ते चित्र दिसले की ते गोदड्यावरती टाकले ते दिसले, मग आजोबा त्याचे ते झोपलेत खाली, कुत्रं झोपलंय तिथं, ते बाळ एक बघतंय. मग त्यातनं ते असं हे होतंय ना, म्हणजे तो चित्र मला आणि ते कलर ते सर्व दिसल्यामुळे मी ते फोटो घेतला.
आता ह्या चित्रामध्ये बघितलं तर लेडीज आहेत आणि आजी आहेत, तर ह्यांचा फोटो तुम्ही त्यांना सांगून काढला आहे का कशा पद्धतीने काय?
नाही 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 नाही, सांगून नाही, सांगून मी बरेच फोटो काढलेले नाही. सांगून मग त्याला काय
मग त्याच्या नंतर फोटो काढल्यानंतर कळालं का ह्या माणसाने फोटो काढलाय, मग ह्या नंतर त्यांच्या प्रतिक्रिया कशा आहेत?
नाही नाही त्यांनी काय नाही बोलले, कारण त्यांचं ते मी आजूबाजूला फोटो काढत होतो आणि त्यांचं लक्षच नव्हतं. हे म्हणजे कोणतरी फोटो आपले काढतंय, ते त्यांच्या बोलण्यात गुंग होते. मग मला ते दिसले की ते आतनं ती मावशी बघते त्यांच्याकडं, त्या ते दोघी बोलतायत. मग महत्त्वाचा मुद्दा काय की आत्ता कोण असतं आत्ताच्या ह्याच्यामध्ये तर ती पहिले घागर डोक्यावरनं खाली ठेवली असती आणि नंतर बोलत बसले. आता त्यांनी ते डोक्यावर आहे तरी त्यांना ते बोलण्यातनं माहीतच नाही की आपल्या डोक्यावर काहीतरी आहे. तेवढी त्यांच्याकडे आपुलकी होती या लोकांच्याकडे. मग हे समजून घेणं गरजेचं आहे. पण आता एक लहान मुलगी आलेली, तिला माहीतच नाही की हे डोक्यावरनं पाणी आणत होते ते. ती बोलते की हे कशाला डोक्यावर घेतले, आता तर पाणी नळाला येतं. मग अशा किती गोष्टी आहेत की त्या मुलांना अजून माहीतच नाहीत.
त्यामुळं हे करायला पाहिजे आपण.
तर ही सगळ्यात असं युनिक म्हणजे दिसते आजीबाई हे करत्यात, तर ही कसं चित्र काढलं होतं काय?
हे माझीच आजी आहे, ते माझ्या घरातलंच आहे चित्र. त्यामुळं तिचं रोज काम चालायचं ते, म्हणजे 2-4 दिवसातनं तरी काय नाही काहीतरी तिचं रात्रंदिवस हात चालूच असायचं कायम. म्हणजे काम ती झोपेल त्यावेळेस शांत, नाही तर चालू. मग ते मला दिसलं तर मग हे जाता आता बंद झालं ना, आता गिरणी आल्या किंवा घरघंटी घरातले चक्के आले, त्यामुळं हे बंद झाल्यामुळं मी म्हटलं नाही, हे पुढच्या पिढीला दाखवणं गरजेचं आहे, म्हणून मी ते घेतलेलं आहे.
त्याचबरोबर आता हे दिसतंय, कळप दिसतोय आपल्याला. त्यानंतर आता ही मुलं बसल्यात, ही हे कसं सुचलंय तुम्हाला किंवा कुठलं कुठलं लोकेशन आहे ते?
हां, आता हे जे तुम्ही बघताय ना, हे मेळघाटमधला फोटो आहे. आम्ही सृजन यात्रा आमची एक आहे कन्सेप्ट, मग त्यातनं आम्ही गेलेलो, पूर्ण महाराष्ट्र दौरा केलेला. त्यावेळी मेळघाटमध्ये गेल्यावर तिथं आम्हाला हा दिसला फोटो. मग ते मला दिसलं हे गायी आहेत आणि ती येत आहेत. आणि तिथलं वैशिष्ट्य असं की ते गायी त्यांच्याकडे खूप आहेत, पण ते दूधच काढत नाहीत गाईचं. ते दूध सर्व त्यांच्या त्या ह्यांना पाड्यांना वगैरे. आणि मग ते किती कन्सेप्ट आहे. मग ते आदिवासी लोक आपल्या खूप पुढं आहेत. मग तिथं बऱ्याच गोष्टी आम्हाला समजल्या की आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये खूप फरक आहे. मग तिथलं ते नैसर्गिक वातावरण, ते ट्रक वगैरे आणि ती लाईट आलेली, यामुळं मी घेतला फोटो. आणि
आता हा फोटो जो आहे आता हा घाटातला आहे, तर हा फोटो कसा ड्रोननं घेतलाय का कशा पद्धतीने घेतला?
नाही नाही नाही, मी कोकणातून खाली वैभववाडीवरून वरती येत होतो, तर गगनबावडा घाटात आल्यावर खालून मला लक्षात आलं की अरे हा घाट चांगला दिसतोय, लाईट चांगली आहे किंवा वळण, रस्त्याचं वळण आहे. मग ते मी थांबलो गाडी आणि कॅमेरा काढून फोटो घेतलाय. ते काय ड्रोनचा एक
आता हा कुठून फोटो नेमकं घेतलाय, कुठून वरच्या रस्त्यावरून टॉपवरून घेतलाय?
नाही नाही नाही, खालून घेतलाय. खालून म्हणजे अर्ध्या रस्त्यातून घेतलाय, कारण ते मधला तो गॅप ते एक ठिकाणच आहे, तिथंच हा असा येणार फोटो. ठीक आहे, असं ठरवून नाही घेतले. मला दिसलं की लगेच क्लिक होतं की हा फोटो घ्यायला पाहिजे.
आता ही नेमकं आजीबाई कराय काय लागल्यात आणि ही काय आहे ही आणि काय करायला लागल्यात ते?
ही माझी आई आहे आणि हे पूर्वी कुंकू लावायचं म्हणजे आता हे कमी झालं आहे आणि कुंकू लावायचं मी रोज घरातच असल्यामुळं ते मला बघायला मिळायचं की रोज आई रोज सकाळचा कार्यक्रम असतो असा कुंकू लावायचा. मग ही जुनी करंटपेटी, मग त्यामध्ये ते कुंकू ते मेण वगैरे असं ते ठेवायचं. मग त्यात ते उघडून रोज लावणार, मग ते कोरणार असं आणि त्याला ते थुंकी लावणार, मग त्याच्याबरोबर ते काट हे करणार. मग हे रोज बघण्यातनं मग ते वाटलं की अरे हे फोटो महत्त्वाचा आहे. मग ते फोटो असे खूप फोटो आहेत माझ्याकडं वेगळे. आणि हा व्हायरल झालेला खूप फोटो आहे, वेगवेगळ्या मॅगझिनवर गेला आहे, वेगवेगळ्या पुस्तकात गेला आहे हा फोटो.
तर ह्या फोटो मागची काय संकल्पना आहे? हे असे सुचलं किंवा असं आता आता थोडक्यात करते आपल्या शहरी भागामध्ये आहे, परंतु ही असं खाली आपल्या अंगणात बसून असं कोण करत नाही, तर हे कसं सुचलं कसं तुम्हाला काय?
नाही, मी आता असं गावात जात होतो आणि एक ठिकाणी काहीतरी काम होतं म्हणून गेलो, तर ही लोकं आंघोळ घालत होती आणि पाठीमागून लाईट खूप छान येत होता. मग त्यावेळी मला वाटलं की आणि आता हे असं आंघोळ घालायचं बंद झालंय, कारण याच्यामध्ये एक मालिश असतं, लहान मुलांना केलं जातं मला उलटं ठेवून त्याला मागणं ते असं दाबणं किंवा त्याचा हात असं इकडं तिकडं मुरगटणं, मग हे ते बघायला खूप भारी असतं. मग आणि त्यातनं ते एक जण पाणी वरनं सोडायला असतं, कारण एक माणूस नाही आंघोळ घालू शकत बाळाला, मग त्याच्या नाकात पाणी नाही जायला पाहिजे, डोळ्यात हे झालं नाही, मग ते बरोबर ते हात पकडून असं वेगवेगळ्या ते कन्सेप्ट आहेत तिची. मग ते म्हटलं हे करणं गरजेचं आहे.
तर आत्ता जसं मी तुम्हाला विचारले की फोटो काढताना कोणाला काय प्रॉब्लेम येते का, कोण साशंका येते, तसं आता ही पूर्ण लेडीज वर्ग आहे, म्हणजे सगळ्या महिला त्यांचा तुम्ही फोटो काढलाय, तर हा फोटो काढताना तुम्हाला काय वाटलं किंवा ते आता ह्या कॅमेऱ्याकडे बघायला लागल्या तर त्यावेळी त्यांच्यावर काय प्रतिक्रिया आल्या काय?
हां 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 हां. आता हे मी जात असताना मला ही लोक सगळे ओळखतात की आपल्या भागातलाच माणूस आहे आणि फोटो काढतोय. पण मला काय क्युरिओसिटी होती की हे संध्याकाळी घरी चाललेत, दिवसभर काम करून घरी चाललेत, पण तरी त्यांच्या चेहऱ्यावर किती हास्य आहे. आणि मग असे मी 4-5 फोटो काढले त्यांचे पाठीमागून येताना, मग नंतर आल्यावर हा जवळ घेतला फोटो. त्यांना माहीत नाही, फक्त त्यांना फोटो आमचे असे कशाला फोटो काढताय, हे आमचं तिरावडा आहे किंवा कोणी बांधलंय असं पोता डोक्यावर आहे. मग त्या एकमेकीकडे बघून ते हसत होत्या. आणि त्यांना मला काय क्युरिओसिटी होती की ते घरी चाललेत तरी पण ते इतके फ्रेश आहेत, मग त्यांच्या दिवसभराचा ताण नाही चेहऱ्यावरती की काय नाही, आणि एक तर घराची ओढ आहे, पण ते किती उत्साही आहेत. सकाळी जाताना कामावर माणूस उत्साही असतो, पण संध्याकाळी आल्यावर खूप जरा मरगळलेला असतो, तसं नाही आहे याच्यावर.
आता हे फोटो आणि डोक्यावर काय आहे, की काय नेमकं काय आहे?
ते पावसाळ्यामध्ये भातला म्हणजे भाताच्या शेतीमध्ये भांगलण करायला गेल्यावर चिखल असतो, मग दिवसभर भांगलताना मग चिखलात बसायला लागणार ना, मग ते बसायसाठी ते पूर्वीच्या लोकांनी केलेला टेबल आहे, म्हणजे तिरावडं बोलतात त्याला. मग तसं ते म्हणजे ते एक इंडियन जुगाड आहे आपल्या गावातल्या लोकांनी बनवलेलं, आणि ते खूप त्यांचं म्हणजे इंजिनिअरिंग आहे त्याच्यामध्ये, ते बरोबर त्याच मापाचं, त्याच्यामुळं पाठीला त्रास नाही होणार, त्यांना पुढं सरकता येणार, त्याचा मध्ये दांडा आहे तो पकडायचा, लगेच पुढं घ्यायचं उचलून. ह्या ह्याच्यामध्ये कन्सेप्ट त्यांनी बरोबर आयडिया लावून केलेला आहे. जसं आपल्या इथं कोल्हापूरमध्ये लाकडाचा कॅमेरा बनवलेला, तसे ह्या लाकडाच्या खूप वस्तू लोकांनी आपल्या पूर्वजांनी बनवल्यात.
आणि लाकडामध्ये खूप मला इंटरेस्ट आहे, म्हणजे मी बघत राहतो जुनी घरं, जुन्या गाड्या, बैलगाडीची चाकं मी जमा करून ठेवली. मग त्यातलं जे हे आहे ना, म्हणजे काय म्हणतात इंजिनिअरिंग, म्हणजे इंजिनिअरिंग म्हणजे मेजरमेंट, ते खूप काटेकोर त्यांनी केलेलं आहे, तरच ते गोल होणार ना. थोडं जरी चुकलं तरी त्याचं ते जुळणार नाही.
तर आताच आपण बघितले की फिरून सगळे चित्र आहे. हे चित्र एक हातभर ह्या चित्र या आपल्या दिसून येतात छायाचित्र, कारण की यांनी ह्या मागे त्यांचं खूप कष्ट आहे, खूप मेहनत आहे ह्या मागे त्यांनी घेतलेली. आपल्याला दिसून येते की प्रत्येक एका चित्रामध्ये एक वेगळा बोध असतो किंवा एक वेगळी कहाणी असते लपलेली, ते त्यांनी आपल्याबरोबर सांगितलेली आहे. तर ह्यांची जी चित्र आहे ह्यांना अजून पुढे जाण्यास वाव मिळावं हेच आमची इच्छा आहे. कॅमेरामॅन ऋषिकेश पाटील सोबत मी Sajid Pirjade, Tarun Bharat, Kolhapur.